नमस्कार भावांनो, रायगड जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल संकेत म्हात्रे चौऱ्याऐंशीवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
रायगड जिल्ह्याचा करण्याची एक आणि क्षमता आहे. त्यानंतर की मैदानाच्या बाहेरून तुम्ही या सामन्यांचा आस्वाद घ्या. मैदानाच्या बाहेरून मॅच बघण्यासाठी सांगायचं, सामना चालू होणार नाहीये. आयोजकांची सूचना आली आहे, मैदानाच्या बाहेर जात नाहीये तोपर्यंत सामना आहे. आणि त्या सपोर्टरला Omkar Veshvi, jay Hanuman Uchede ऍडव्हान्स सगळ्यांना विनंती असेल तुम्ही बसून घ्या. स्प्रे आहे. लाईव्ह टुर्नामेंट मध्ये असं चुकीचं वर्तन तुम्हाला पॉज करा आणि प्रेक्षकांना मागे ढकला. त्यामुळे प्रेक्षकांनी आता दक्षता घ्यायची आहे. एक वर चलायचा आहे. मैदान क्रमांक सामना चालू करू नका.
मैदान क्रमांक तीन वर पंच चला, मैदान क्रमांक तीन वर पंच चला. सामना चालू होणार आहे. जय बजरंग रोहा आणि गावदेवी वावे. शिवाई बांधण इथे उपस्थित झालेला आहे. जय हनुमान चरी संघ तुमचा आम्ही वेट करत आहोत. मैदान क्रमांक एक वर, मैदान क्रमांक एक वर शिवाई बांधण संघ उपस्थित आहे. वेट करतोय जय हनुमान चरी संघाचं. जय हनुमान चरी संघ सुद्धा इथे आलेला आहे. चला, जे जे प्रेक्षक मैदानामध्ये आहेत त्यांना सन्मानपूर्वक विनंती करतोय, मैदानाच्या बाहेरून या सामन्याचा आस्वाद घ्या, जेणेकरून आमच्या आयोजक कर्ता कमिटीला कोणताही त्रास होणार नाहीये. कारण खूप जास्त प्रेक्षक मैदानामध्ये आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आम्हाला वारंवार तुम्हाला पुकार द्यायला लागतोय. त्यामुळे सर्व रसिक प्रेक्षकांना आम्ही विनंती करतोय, मैदानाच्या बाहेरून जे बॅरिगेशन केलेलं आहे त्या बॅरिगेशनच्या बाहेरून तुम्ही या सामन्याचा आस्वाद घ्यायचा आहे. ग्राउंड नंबर दोन वर मात्र एक जबरदस्त सामना पाहायला मिळतो, तो म्हणजे Veshvi विरुद्ध उचेडे. अलिबाग तालुका वर्सेस पेण तालुका. एक जबरदस्त सामना आपल्याला पाहायला मिळतो ग्राउंड नंबर दोन वर. चढाईला गेलेला आहे मात्र जयेश गावंड, एक जबरदस्त रेडर आपल्या या रायगड जिल्ह्याचा. बघा ना, या खेळाडूचं नामकरण सुद्धा आम्ही केलं होतं. दोन गुणांची या ठिकाणी चढाई करून आपल्या कोर्टमध्ये परतलाय आणि राईट कॉर्नरवर लेफ्ट कॉर्नरवर उभा आहे. Veshvi संघाच्या रेडरला या ठिकाणी थोडीशी धूळ चारण्याचा प्रयत्न. बघा, या खेळाडूकडे अनएक्सपेक्टेड चॅलेंजेस स्वीकारण्याची एक युक्ती आणि क्षमता आहे. जम्प तर जरूर केली होती, परंतु चेन टॅकलचा शिकार झालाय मैदान क्रमांक दोन वर. One point for team Uchede. प्रेक्षकांना सन्मानपूर्वक विनंती करते पुन्हा एकदा, मैदान क्रमांक तीन आणि चारच्या मध्ये खूप सारे प्रेक्षक आहेत, तर त्या प्रेक्षकांना आम्ही इन्व्हाइट करतोय की मैदानाच्या बाहेरून तुम्ही या सामन्यांचा आस्वाद घ्यायचा आहे. मैदान क्रमांक एक, चला सामना चालू करायचा नाहीये. मैदान क्रमांक एक वरचा सामना चालू करू नका, जोपर्यंत प्रेक्षक जात नाही तोपर्यंत सामना चालू करून देऊ नका. आणि स्वयंसेवकांना आम्ही विनंती करतोय, तुमचा रोल फार महत्वाचा आहे. प्रेक्षकांना तुम्ही मैदानाच्या बाहेरून मॅच पाहण्यासाठी सांगायचं आहे.
स्वयंसेवक प्रत्येकाची नावं आम्ही वाचलेली आहेत, त्या प्रत्येक प्रेक्षकाला तुम्ही मैदानाच्या बाहेर न्यायचं आहे.
चला सर्व प्रेक्षकांनी कृपया सहकार्य करा.
जोपर्यंत प्रेक्षक मैदानाच्या बाहेर जाणार नाही तोपर्यंत मैदान क्रमांक एक वर सामना चालू होणार नाहीये. आयोजकांची सूचना आलेली आहे, मैदान क्रमांक तीन वरचा सुद्धा सामना चालू होणार नाहीये. नाही, जोपर्यंत प्रेक्षक मैदान सोडणार नाहीये तोपर्यंत मॅच चालू होणार नाहीये. आयोजकांची सूचना आलेली आहे. मैदान क्रमांक एक आणि तीन वर आयोजकांकडून मैदान क्रमांक तीन वर पंच झाला, पण तीन वर सामना चालू करायचा नाहीये पंच गेले तरी. जोपर्यंत प्रेक्षक मैदानाच्या बाहेर जात नाहीयेत तोपर्यंत सामना मैदान क्रमांक तीन वरचा सुरू होणार नाही, याची नोंद घ्या. पंचांनी याची दक्षता घ्यायची आहे. शिवाई बांधल विरुद्ध जय हनुमान चरी मैदान क्रमांक एक वर सामना पाहतोय. मैदान क्रमांक दोन वर जय हनुमान उचेडे Omkar Veshvi. मैदान क्रमांक तीन वर सुरू होणारा सामना जय बजरंग रोहा गावदेवी वावे आणि मैदान क्रमांक चार वर चितबादेवी कुरुळ आणि जय हनुमान सहान गोठी हा सामना सुरू आहे. दुसऱ्या फेरीचे सर्व सामने आता सुरू होत आहेत. शेवटचे सामने आहेत दुसऱ्या फेरीचे, त्यामुळे यानंतर क्वार्टर फायनल, सेमीफायनल आणि फायनल अशा मॅचेस बाकी आहेत. मैदान क्रमांक तीन वर पंच चला, परंतु सामना चालू करून घ्यायचा नाहीये, कारण खूप सारे प्रेक्षक वर्ग मैदानामध्ये घुसलेला आहे आणि त्या प्रेक्षक वर्गाला बाहेर काढायचा असेल तर मैदान क्रमांक तीन वरचा सामना चालू करायचा नाहीये. राजसिंगमचा खेळ आपण पाहतोय मैदान क्रमांक एक वर. आपल्या चढाईमध्ये एक गुण मिळवलेला आहे. चपळता, संयमता आणि युवा कबड्डीमध्ये दाखवलेला जोश या खेळाडूने आपल्या संघासाठी वापरलाय. विनीत पाटील आलाय, उंच पुरा रेडर आहे, हँड टचचा प्रयत्न झालाय.
वा, थाई होल्ड केलाय, त्याला सपोर्ट आलाय, त्याला लेग अँकर होल्ड आलाय. आणि जोपर्यंत प्रेक्षक हलणार नाहीये तोपर्यंत सामन्याला सुरुवात होणार नाहीये, याची दक्षता घ्यायची आहे. रोहा वर्सेस वावे दोनही संघाचे सपोर्टर्स आहेत आणि त्या सपोर्टरला तुम्हीच सांगायचं आहे की बाहेर जाऊन या मॅचला सुरुवात कर, जर बाहेर गेला तरच या मॅचला सुरुवात होणार आहे. खेळाडूंनी थोडंसं सहकार्य करा, आपल्या सपोर्टर्सना थोडंसं सांगा की मैदानाच्या बाहेरून या सामन्यांचा आस्वाद घ्या. मैदान क्रमांक दोन वर Omkar Veshvi, jay Hanuman Uchede, ऍडव्हान्स टॅकलचा जयेश गावंडचा प्रयत्न, अप्रतिम डिफेन्स रेडी. ज्या अभिजितने या संघाची धुरा सांभाळली, संघाला बिल्डअप करण्यामध्ये मोठं योगदान दिलं असा अभिजित रेडिंगसाठी आलाय. चारचा डिफेन्स आहे आणि खऱ्या अर्थाने एक सपोर्टिंग रेडरचा रोल अदा करत असतो नेहमी आणि तोच अभि यावेळी जर्सी नंबर सेवन रेडिंग करण्याच्या भूमिकेमध्ये निदान रेषेचा अवलंब केलाय, पार केली निदान रेषेला आणि आपल्या कोर्टमध्ये एम्प्टी रेड घेऊन प्रतिस्पर्धी संघाचा Omkar Veshvi संघाचा रेडर आला. या खेळाडूकडे चपळता आहे. Jersey number thirteen right raider आहे. मध्य रक्षकाला टच करण्याचा प्रयत्न आहे, स्पर्श करण्याचा प्रयत्न असणार आहे आणि बोनसचा अटेम्प्ट झालाय. फेक आहे की योग्य आहे हे देखील ही रेड संपल्यानंतर जरूर पाहायला मिळणार आहे. अनसक्सेसफुल रेड जयेश गावंड चारच्या डिफेन्स मध्ये स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी वेगवेगळे चॅलेंजेस घेतोय या सेकंड राऊंडच्या मॅच मध्ये. Jayesh Gawand jersey number three, नाम तो सभी ने सुना होगा इस खिलाड़ी का. जिस प्रकार का खेल ये दिखा रहा है खिलाड़ी काबिल के तारीफ. फिर से एक बार हैंड टच का प्रयास किया है. जोपर्यंत मैदान क्रमांक तीन वरची पब्लिक हटत नाही तोपर्यंत सामन्याला सुरुवात होणार नाही. आयोजकांकडून सूचना आलेली आहे. स्वयंसेवक स्वयंसेवक तुमची भूमिका फार महत्वाची आहे.
एक जबरदस्त डिफेन्स पाहायला मिळतोय तो म्हणजे शिवाई बानंद संघाचा. गर्दी कमी करा, बसून घ्या सर्व प्रेक्षकांनी, जरा बसून घ्या. पुन्हा एकदा चढाई घेऊन आलाय तो म्हणजे जयेश गावंड. त्या चढाईमध्ये एक गुण मात्र प्राप्त केलेला आहे. चला थोडस प्रेक्षकांनी सहकार्य करा. ग्राउंड नंबर क्रमांक तीन वरचा प्रेक्षक बसून तरी घ्या, नाही तर बाहेर तरी व्हा.
प्रेक्षकांना विनंती असेल तुम्ही बसून घ्या, नाहीतर मैदानाच्या बाहेर जा. थोडंसं सहकार्य तर तुम्ही करू शकता ना मित्रांनो. एकतर तुम्ही बसून घ्या नाहीतर मैदानाच्या बाहेर जा. दुप-, रात्रीचे दीड वाजलेले आहेत आणि तुम्ही जर सहकार्य केलं नाही तर या मॅचेस पाच वाजतील आपल्याला पूर्ण करण्यासाठी. स्प्रे, रॅली स्प्रे घ्या. चला मैदान क्रमांक चार वर स्वयंसेवक जरा रॅली स्प्रे द्या. दिलाय. मैदान क्रमांक तीन आणि चारच्या मध्ये खूप प्रेक्षक वाढलेले आहेत. गेटवर कंट्रोल नाहीये, कोणताही प्रेक्षक इथे येतोय आणि मैदानामध्ये डायरेक्ट एंट्री घेतोय आणि उभा राहून त्या सामन्यांचा आस्वाद घेतोय. त्यामुळे सर्व स्वयंसेवकांना आम्ही सूचना देतोय की सर्व रसिक प्रेक्षकांना मैदानाच्या बाहेर तुम्ही काढायचं आहे. आता आपलं कोण आणि परकं कोण यामध्ये भेदभाव करायचा नाहीये, प्रत्येकाला मैदानाच्या बाहेर काढायचं आहे. प्रेक्षकांना विनंती करतोय, उभं राहून तुम्ही मॅचेस पाहू नका, खाली बसा नाहीतर मैदानाच्या बाहेर जा. एक कोणीतरी गोष्ट करा मित्रांनो, तुम्ही काहीच ऐकत नाही, मग एवढ्या मोठ्या टुर्नामेंटला काय अर्थ राहणार? नाहीतर सर्वच्या सर्व मॅचेस आपल्याला बंद करावे लागतील आणि तुम्हाला बाहेर जावं लागेल, ढ-, ढकलपट्टी होईल, हकालपट्टी होईल.
सर्वांनी बसून घ्या, बाहेर जावं लागेल.
मग लाईव्ह टुर्नामेंट मध्ये असं चुकीचं वर्तन तुम्हाला या ठिकाणी आवडणार नाही, याची दक्षता घ्या मित्रांनो.
प्रेक्षकांना आम्ही सूचना देतोय, वारंवार सूचना देतोय, तुम्ही ऐकत नाही आहात, त्यामुळे या मॅचेसला गालबोट लागण्याची दाट शक्यता आहे.
चला पंचांशी वाद घालू नका.
मैदान क्रमांक एक वरची मॅच थोडीशी पॉज करा आणि प्रेक्षकांना मागे ढकला. कदाचित आता मैदान क्रमांक दोन वरची मॅच सुद्धा पॉज करावी लागणार आहे, कारण प्रेक्षक ऐकतच नाहीयेत. मध्ये फुल प्रेक्षक वर्ग आहे, ते आहेत त्यांनी स्टेजच्या समोर यायचं आहे. जे जे आमचे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांनी स्टेजच्या समोर जमायचं आहे. स्वयंसेवक चला
आपल्याला सर्व पब्लिकला बसवायचं तरी आहे, नाही तर बाहेर तरी काढायचं आहे. चला
चला, आता हाफ टाइम झालेला आहे. स्वयंसेवक चला, प्रेक्षकांना बाहेर काढा. चला,
मॅच स्टॉप करा एक नंबरची. आणि
एक नंबरची मॅच स्टॉप केलेली आहे. चला, प्रेक्षकांनी मैदानाच्या बाहेर चलायचं आहे. सन्मानपूर्वक बाहेर तुम्हाला पाठवतोय. सामना तोपर्यंत सुरू होणार नाही जोपर्यंत प्रेक्षक बाहेर जाणार नाही. आणि वेळ पडली तर मैदान क्रमांक दोन वरचा सुद्धा सामना या ठिकाणी थांबवण्यात येईल. त्यामुळे प्रेक्षकांनी आता दक्षता घ्यायची आहे, मैदानाच्या बाहेरून सामन्यांचा आस्वाद घ्यायचा आहे.
मैदान क्रमांक दोन वरची मॅच सुरू व्हायला किती मिनिटं बाकी आहेत, संपायला किती मिनिटं बाकी आहेत त्यांचं जरा सांगायचं आहे. दोन मिनिट. ओके. प्रेक्षक तुमचा सहकार्य फार गरजेचं आहे. शेवटच्या काही मॅचेस बाकी आहेत तरी तुमचं सहकार्य आम्हाला लाभेल अशी आम्ही अपेक्षा करतोय, कारण प्रत्येक वेळेला आम्ही तुम्हाला या ठिकाणी सूचना करतोय, तुम्ही ऐकण्याचं नाव घेत नाही आहात. त्यामुळे आमच्या स्वयंसेवकांना या ठिकाणी कठोर डिसिजन घ्यावे लागणार आहेत. स्वयंसेवक चला, प्रेक्षकांना बाहेर काढायचं आहे. बसलेले प्रेक्षक कदाचित उभे राहू शकतात, त्यामुळे या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवायचं आहे. स्वयंसेवक स्वयंसेवक अरेंजमेंट झाली आहे का? स्वयंसेवक झाले अरेंजमेंट? प्रेक्षकांची ऍडजस्टमेंट केली आहे का? सिक्युरिटी सिक्युरिटी गेटवर असणारे सिक्युरिटी यांना विनंती करतोय, गेट बंद करून ठेवायचा.